सुझलॉन कंपनीच्या टॉवरमधील कॉपर केबल अज्ञात चोरट्यांनी लांबवली होती. त्यानुसार निजामपूर पोलिसात गुन्हा दाखल झाला होता. या प्रकरणी निजामपूर पोलिसांनी गुन्ह्याचा छडा लावण्यासाठी तपासाची सूत्रे हलवली. सदर गुन्ह्यातील सहा आरोपींसह मुद्देमाल व गुन्ह्यात वापरलेल्या दोन कार पोलिसांनी जप्त केल्या आहेत. टिटाणे तालुका साक्री या गावाच्या शिवारामध्ये दिनांक वीस जानेवारी रोजी पहाटे तीन ते साडेतीन वाजेच्या सुमारास सुझलॉन ग्लोबल सर्व्हिसेस कंपनीचे टॉवर क्रमांक के एकशे अडोतीस मधील एक लाख सत्त्याण्णव हजार रुपये किमतीची कॉपर केबल चोरीस गेली होती. त्यावरून निजामपूर पोलीस ठाण्यात गुन्हा दाखल करण्यात आला होता. सदरचा गुन्हा हा अत्यंत गंभीर स्वरूपाचा असल्याने निजामपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे यांना मिळालेल्या गोपनीय माहितीच्या आधारे सदर गुन्ह्यातील आरोपी आसिफ शहा, कासम शहा, वसीम जुमा शहा, अमीन करीम शहा, प्रवीण सुनील बागले सर्व राहणार जैताणे तालुका साक्री जिल्हा धुळे, घनश्याम रवींद्र अहिरराव, रवींद्र भाऊसाहेब देवरे दोन्ही राहणार टिटाणे तालुका साक्री यांना ताब्यात घेऊन त्यांच्याकडून चोरीस गेलेला मुद्देमाल, कॉपर केबल व गुन्हा करताना स्कोडा कंपनीचे वाहन क्रमांक एम एच शून्य चार ई एफ पंचेचाळीस नव्वद व मारुती इको क्रमांक एम एच अठरा बी एक्स ब्याऐंशी एकसष्ट या दोन वाहनांचा उपयोग गुन्ह्यात करण्यात आला होता. या दोन्ही वाहनांसह एकूण आठ लाख सत्त्याण्णव हजार रुपये किमतीचा मुद्देमाल हा आरोपींकडून जप्त करण्यात आला आहे. तसेच सदर गुन्ह्यात त्यांना अटकही करण्यात आली आहे. सदरची कारवाई धुळे जिल्हा पोलीस अधीक्षक श्रीकांत धिवरे, अप्पर पोलीस अधीक्षक किशोर काळे, पोलीस उपविभागीय अधिकारी संजय बांबळे, स्थानिक गुन्हे शाखेचे पोलीस निरीक्षक श्रीराम पवार यांच्या मार्गदर्शनाखाली निजामपूर पोलीस ठाण्याचे सहाय्यक पोलीस निरीक्षक मयूर भामरे, पोलीस उपनिरीक्षक Pradeep Sonawane, Madhukar Somase, Prabhakar Gawale, Rupsingh Valvi, police head constable Prashant Thakur, Narayan Malche, Ratan More, Nageshwar Sonawane, Pradeep Akhade, Khaderao Pawar, Sagar Thatsingare, Krishna Mil, Rambhau Gaikwad, Parmeshwar Chavan, Gautam Ahire व मनोज देवरे यांच्या पथकाने केली आहे. Bureau report, Express News Marathi, Nizampur.
Yeah.